विजय असो. राजश्री शाहू महाराजांचा विजय असो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
अधिकारी त्यांनी या संदर्भामधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाचं विस्तारीकरण करण्याच्या संदर्भामधले ती जागा उपलब्ध झाली तर त्या दृष्टीने बरेचसे सामाजिक न्यायाचे कार्यक्रम घेता येतील याबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्याचबरोबर दोन दोन हजार अठरा साली याबद्दलचा जो प्रस्ताव आला होता, मधल्या काळात महानगरपालिकांचं अस्तित्व नसल्यामुळे त्याचा पाठपुरावा होऊ शकला नव्हता. कर्करोगाच्या रुग्णालयाचं साठी दुसरी जागा काउन्सिल हॉलच्या पलीकडे किंवा औंध भागामध्ये उपलब्ध होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. ही सगळी माहिती मी माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्याकडे देणार आहे. आणि त्या ठिकाणी जी जागा आत्ता देण्याचा ठराव झालेला आहे तर त्या अठरा तारखेच्या कॅबिनेटला आमचे बरेचसे मंत्री नव्हते, कारण प्रचाराच्यासाठी म्हणून ते गेलेले होते आणि त्यामुळे तो ठराव प्र परत त्याचं पुनर्विलोकन केलं जाईल त्या प्रस्तावाचं, जेणेकरून ती जागा परत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून एम एस आर डी सीकडे घेऊन त्याच्यानंतर परत ती पुढे महानगरपालिकेकडे बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाच्या सुधारित आराखड्यासाठी म्हणून कशा प्रकारे वापरता येईल त्याचा सकारात्मक निर्णय घेण्यासाठी माननीय शिंदेसाहेब प्रयत्न करतील आणि आम्ही पण त्याच्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस तसंच सगळ्याच कॅबिनेटच्या सहकार्याची अपेक्षा धरतोय. आणि मधल्या काळामध्ये जो पूर्वी ठराव झाला होता त्या जमिनीच्याबद्दलचा तो काही कारणामुळे बाजूलाच पडलेला होता, त्याच्यानंतर या सगळ्या घटना झालेल्या आहेत आणि त्यामुळे जी जागा रुग्णालयासाठी होती तर रुग्णालय पण व्हावं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या इमारतीचं विस्तारीकरण आणखीन तिथे देखील नूतनीकरण चांगल्या प्रकारचं व्हावं, म्हणजे ते मूळचं वास्तू राहून बाकीच्या गोष्टींसाठी कसं उपयोग करता येईल याबद्दल शासनाने धोरणात्मक निर्णय घ्यावा या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. या सगळ्यामध्ये ते काही दिवस आंदोलन सातत्याने करतायत, परंतु थोडंसं त्याच्यामध्ये गैरसमजातून काही माहिती त्यांच्यापर्यंत गेलेली आहे आणि त्यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये
आज पूर्ण एक महिना झाला आहे आंदोलनाला, बरेच वेळा खासदार मोहोळांच्या ऑफिसवर सुद्धा आंदोलन झालं असं तर याच्याबद्दल नेमकी काय विचार आहात?
मुरलीधर मोहोळांचं काय झालं आहे काय आमचा संबंध नाही त्या विषयाशी. ते केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे त्याची परिपूर्ती करणं त्यांचं काम आहे. आज ज्यावेळेला आमच्यापर्यंत हा प्रश्न आलेला आहे माननीय शिंदे साहेबांनाही याच्याबद्दलची थोडी माहिती आहे, परंतु आपल्याला कल्पना आहे की आता दोन डिसेंबरला निवडणूक आहे आणि त्याच्यामुळे गेले दहा पंधरा दिवस दिवस रात्र सगळीकडे प्रचार चाललेला आहे आणि या मुद्द्यावरती महानगरपालिका प्रत्यक्षात अस्तित्वात आल्यावरती तिथे भवन बांधणं किंवा त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून देणं ही सगळी कामं केली जातील, त्याच्यात काही शंका नाही. चालेल.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक विस्तारीकरण भवन या समितीच्या माध्यमातून आम्ही गेले एक महिन्यापासून शासनाकडे मागणी करतोय की ही जागा दोन हजार सालापासून जी आरक्षित आहे ही जागा विस्तारीकरणासाठी मिळावी. परंतु अठरा तारखेच्या कॅबिनेट बैठकीमध्ये जो काय निर्णय अवधानाने झालेला आहे तो अतिशय चुकीचा आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही अनेकांशी संपर्क केला, शिवसेनेच्या पुण्यातल्या नेत्यांशी संपर्क केला, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्याकडून आम्ही काय पोचू शकलो नाही. सर्व कार्यकर्त्यांचं मत आलं की आपण याचा निषेध म्हणून शिवसेना भवन कार्यालयासमोर आंदोलन करायचं, त्या संदर्भामध्ये आम्ही आलो होतो. परंतु शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या उपसभापती माननीय नीलमताई गोऱ्हे आणि सर्व शिवसैनिकांनी विनंती केली की हे आंदोलन आपण या ठिकाणी थांबवून एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आपण संविधानिक मार्गाने निवेदन देऊन या विषयाचं आपण पुढं कसं घेऊन जाता येईल त्याप्रमाणे प्रयत्न करू. म्हणून ताईंनी या ठिकाणी सर्व आंदोलकांच्या समोर आश्वासित केल्यामुळं आजचं समितीच्या वतीने होणारं आंदोलन आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चेतून थांबवलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की दहा ते पंधरा तारखेपर्यंत ताई एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करून आमच्या समितीच्या काही कार्यकर्त्यांना घेऊन हा सविस्तरपणे विषय कसा सोडवता येईल यासाठी त्या प्रयत्नशील करणार आहेत. आम्हाला विश्वास आहे की त्या चळवळीतून आलेल्या नेत्या आहेत, त्या आपल्या बी सर्वांच्या नेत्या आहेत आणि त्या निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आतापर्यंत त्यांनी कार्य केलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर कार्य केलं आहे. त्यामुळे त्या निश्चितच या विषयाला प्राधान्य देऊन हा विषय सोडवतील अशी या ठिकाणी आम्हाला आशा वाटते. म्हणून आजचं हे आंदोलन आम्ही सौजन्याने चर्चेने या ठिकाणी थांबवलेलं आहे आणि येत्या पंधरा दिवसामध्ये या सकारात्मक असा निर्णय होईल असं आम्हाला आशा आहे. आणि असं जर झालं तर खऱ्या अर्थाने ते आंबेडकर चळवळीच्या एक आयडल ठरतील इतकं या ठिकाणी मी आशावाद करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीच्या वतीने आज शिवसेना भवन स्वारगेट सागर सारसबाग या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये आंदोलन जाहीर करण्यात आलं होतं. त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक विस्तारीकरणची जागा या संदर्भामध्ये जो काय अठरा तारखेला कॅबिनेट बैठकीमध्ये जो निर्णय झाला त्या निर्णया संदर्भामध्ये शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर नीलमताई गोऱ्हे या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी यांच्याशी तीन तारखेनंतर बोलणार आहेत. त्याचप्रमाणे दहा तारखेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीच्या शिष्टमंडळाची मंत्रालयामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची रितसर बैठक लावणार आहेत. या जागेच्या संदर्भामध्ये जे काही अनियमितता झालेले, जे प्रस्ताव चुकीचे समोर आलेले आहेत त्या संदर्भामध्ये त्या साधक बाधक चर्चा करणार आहेत आणि झालेले उलटे सुलटे सगळे आदेश माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीला ही जागा देण्यासाठी आदेश काढण्याचं आश्वासित केलेलं आहे. त्याबद्दल समितीच्या वतीने माननीय नीलमताई गोऱ्हे आणि शिवसैनिकांचं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. आणि महत्वाचं या ठिकाणी की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक विस्तारीकरणालाच मिळेल असं या ठिकाणी ज्येष्ठ नेत्या राज्य विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नीलमताई गोऱ्हे यांनी या ठिकाणी सर्व समितीच्या शिष्टमंडळासमोर आणि शिवसैनिकांच्या समोर चर्चेदरम्यान मान्य केलेलं आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीचा अंशतः आज विजय झालेला आहे असं या ठिकाणी मी मानतो. गेल्या एक महिन्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जे जन आक्रोश आंदोलन सुरू आहे ते आंदोलनाचा परिपाक म्हणून आज नीलमताई गोऱ्हे यांनी दखल घेतली. गेल्या चार दिवसापूर्वी पुण्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा दखल घेतलेले, त्यांनी सुद्धा समितीच्या शिष्टमंडळाला आश्वासित केलेलं आहे की दोन तारखेच्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर तीन तारखेनंतर ते दहा तारखेपर्यंत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी शिष्टमंडळाची स्वतंत्र बैठक लावण्यात येणार आहे.
आणि या दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी बैठक झाल्यानंतर जे त्यांच्याशी बोलतायत खासदार पुण्याचे आणि नीलमताई गोऱ्हे यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीच्या जन आक्रोश आंदोलनाला निश्चितपणाने यश आलं आज या ठिकाणी मला असं वाटतं. आणि म्हणून आज समितीने दोन पावलं मागे येऊन एक चर्चेच्या माध्यमातून हा विषय पुढे घेऊन जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजचं आंदोलन शंभर टक्के होणार होतं. आजचं आंदोलन हे ठरल्याप्रमाणे करण्याचा सर्वांचा निर्धार होता. कोणत्याही परिस्थितीला सामोरं जायचं पण आंदोलन करायचंच या निर्धाराने कार्यकर्ते आले होते. परंतु शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या नीलमताई गोऱ्हे यांनी जे पुढे येऊन चर्चेची जे तयारी दाखवली त्यामुळं आजचं आंदोलन आपण या ठिकाणी स्थगित करून कोणतीही घोषणाबाजी नाही, कुणाच्याही विरोधात घोषणा नाही, कुणावर टीका टिप्पणी नाही, कोणत्याही पक्षाचा किंवा नेत्याचा अनादर न करता हे आजचं आंदोलन या ठिकाणी संपलं. या ठिकाणी मी समितीच्या सर्व सदस्यांच्या वतीने जाहीर करतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतीय संविधानाचा, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम.
विजय असो.